नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. काही पावत्या आपल्याकडे आहेत. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव जाधव, गाव आहे आवगाव, दिनांक 22/5/2024. खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम आणि कापसाला प्रति क्विंटल भाव मिळाला आहे 7375 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव ज्ञानोबा बाजीराव धोपटे, खरेदीदाराचे नाव आहे TP कन्नुवार. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7100 रुपये आणि क्वालिटी नंबर 1ला भाव मिळाला आहे 7380 रुपये प्रति क्विंटलला. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव नरहरी अवचार, गाव आहे देऊळगाव, दिनांक 22/5/2024. खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7260 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव गजानन शिंदे, खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला 7380 रुपये प्रति क्विंटलला. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव मारुती शंकरराव डवले, गाव आहे देऊळगाव, खरेदीदाराचे नाव आहे महादेव. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7385 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव.